लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv L L P Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता Oranges Growth Finserv L L P Saoner ब्रांचला संपर्क करा. सावनेर तालुक्यातील बडेगाव शिवार अंतर्गत बडेगाव गाडेघाट रोडचे खडीकरण व सिमेंट पुलियाचे बांधकाम सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात करण्यात आले होते. या अनुषंगाने हे काम मे मजूर कामगार सहकारी पतसंस्था मकरधोकडा तालुका उमरेड या ठेकेदाराला देण्यात आले होते. परंतु हे काम सावनेर येथील देशमुख नावाच्या एका ठेकेदाराने त्यांच्याकडून पेटीमध्ये मिळून केले असल्याचे सांगितले जात आहे. जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सावनेरच्या एस्टिमेटनुसार हे काम बावीस लाख तेवीस हजार पाचशे एकोणनव्वद रुपयांचे होते. सदर कामामध्ये रोडचे खडीकरण करणे व तीन सिमेंट पायलीचे पुलिया व शिडी वर्क करणे होते. परंतु सदर ठेकेदाराने जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सावनेर येथील कर्मचाऱ्यांच्या संगनमताने या कामाचे नाममात्र खडीकरण केले व सिमेंट पायलीच्या पुलियाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे केले. त्यामुळे पावसाळा येताच सदर सिमेंट पायलीच्या टाकलेली माती वाहून गेल्याने पुलियात पायलीच्या जोडावर ना सिमेंट ना इतर कसल्याही प्रकारची जोडणी नसल्याने उघड पडले. संबंधित शेतकऱ्यांनी तात्काळ घटनेची माहिती मिळताच लगेच जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पंचायत समिती सावनेर येथे सदर ठेकेदाराविरोधात तक्रार दाखल केली. परंतु तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊनही संबंधित ठेकेदाराने सदर तक्रारीची दखल न घेता कुठल्याही प्रकारच्या दुरुस्तीचे काम मागील तीन महिन्यात केलेले नाही. सदर कामाची सक्षम अधिकाऱ्याद्वारे चौकशी झाल्यास या कामात मोठा झोल असल्याचे समोर येऊ शकते. तसेच या कामाचा दोष निवारण कालावधी हा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असून या कामाचे योग्य दोष निवारण न झाल्यास या कामाच्या संबंधित ठेकेदार व जिल्हा परिषद बांधकाम विभागाविरोधात पंचायत समिती सावनेर समोर उपोषण करत असल्याचे शेतकरी यांनी सांगितले आहे. नमस्कार बंधूंनो, आज आपण बडेगाव येथे आलो आहोत. येथे काही शेतकऱ्याच्या काही समस्या आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय समस्या झालेली आहे इथे?
समस्या म्हणजे रोडचे जे बांधकाम झालेलं आहे त्याच्यामध्ये कसं चांगल्या दर्जाचे सिमेंट नाही वापरलं, गिट्टी व्यवस्थित नाही वापरली त्यांनी, तर जे रिंग असते पायलीच्या खालती ते रिंग नाही टाकलेली आहे. आणि हा हे पाच सहा दिवसामध्ये चार पुले यांनी बांधकाम पुरं कंप्लीट केलं आणि कुठल्याही शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं माहिती सांगितली नाही, काही नाही, भूमिपूजन नाही केलं फुलेंचं यांनी. हे आमची म्हणजे तक्रार आहे, आम्ही तक्रार दिली आहे जिल्हा परिषदला.
कधी झालं हे बांधकाम?
हे तीन महिन्याच्या आधी झालेलं आहे.
तीन महिन्याआधी. कोणी केलं हे काम बांधकाम?
हे देशमुखने केलं आहे, सावनेरचे देशमुख आहे आणि त्यांच्या ते एक सोसायटी आहे, सोसायटीला काम मिळालं होतं आणि ते दोघा मिळून यांनी काम केलेलं आहे.
जेव्हा काम सुरू होतं तेव्हा तुमच्या इथे येणं जाणं होतं?
माझं येणं जाणं होतं. मी तिथल्या इथल्या लेबरला बोललो, नाही म्हणे काम देशमुख साहेबांचं आहे, तर त्यांनी कंप्लीट तीन चार दिवसामध्ये पुरं तीन तिन्ही पुलाचे काम केलं.
काय त्रुट्या दिसल्या तुम्हाला या कामामध्ये?
याच्यामध्ये त्रुटी अशी आहे की आतमध्ये जी रिंग असते तर त्या रिंग नाही टाकल्या आहे, मास कॉन्क्रीट नाही केलेलं आहे, कॉन्क्रिटिंग नाही केलेलं आहे आणि पहिल्याच पावसामध्ये इथं पुल्याला होलं पडलेले आहे आतमध्ये, आतमध्ये होलं पड
म्हणजे त्याच्या जे मटेरियल टाकण्यात आलं होतं ते म्हणजे वाहून गेलं पुलियाच्या.
पुल्याचं म मटेरियल वा वाहून गेलं. आणि त्यांनी काय केलेलं आहे, जे सेंटरमध्ये रोडच्या दोन्ही सेंटरमध्ये पुल्या घ्यायचे तर वन साईड बांधकाम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुमच्या कॅमेऱ्याद्वारे जाऊ शकता त्यांना की वन साईडमध्ये एका साईडला जास्त काम केलं आहे, एका साईडला कमी काम केलेलं आहे, म्हणजे सेंटरमध्ये नाही घेतलेलं आहे पुले यांनी. आणि त्याचप्रमाणे यांनी जे हे जे पुल्या बांधलेले आहे, इथे विद्युत आहे, एल एन टी लाईट आहे, एल टी लाईट आहे, कुठल्याही प्रकारचा धोका होऊ शकते. आणि तिन्ही पुल्याचं काम चांगल्या दर्जाचं केलेलं नाही. आमची कंप्लेंट आहे जिल्हा परिषदला.
कधी केली होती तुम्ही कंप्लेंट?
आम्ही तीन महिने झाले.
अच्छा, क अधिकाऱ्यांकडून वगैरे किंवा ठेकेदाराकडून काय तुमच्याकडे संपर्क वगैरे करण्यात आला?
हा, माझ्याकडं देशमुख साहेबांकडून संपर्क आला आहे चार दिवसाच्या आधी. ते बोलताना त्यांच्या बोलण्यावरून असं वाटलं मला की एक धम मला धमकी देत होते अशा पद्धतीने ते बोलत होते, पण मी हा धमकीला घाबरणार नाही.
तर काय अपेक्षा आहे तुमची?
आमचं आमची अपेक्षा अशी आहे की सगळं काम व्यवस्थित आणि चांगलं काम झालं पाहिजे. सार्वजनिक रोड आहे हा आणि सगळ्या शेतकऱ्यांनाच नाही की इतर बाहेरचे लोक जरी आले तरी त्यांना पण व्यवस्थित जाण्यासाठी योग्य काम झालं पाहिजे.
ठीक आहे. तर आपण बडेगाव येथे आलो होतो, येथील शेतकऱ्याशी आपण संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की हे तीन महिन्याआधी ह्या पुलियाचे जेव्हा काम झालं किंवा सहा महिन्याआधी झालं असेल तर ते तीन महिन्याआधी पाणी पडलं आणि त्या पाण्यामध्ये येथील मटेरियल वाहून गेलं आणि त्यामुळे त्या पुलियातील जे गड्डे होते ते गड्डे वर निघाले आणि त्यानंतर या ठिकाणी पी डब्ल्यू डी म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दुसरं काम सुरू झालेलं आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे की इथे डायरेक्ट म्हणजे दोष निवारण न करता त्या कामाचं सरळ सरळ दुसरं काम सुरू केलेलं आहे. आणि त्यामुळे काय होऊन राहिलेलं आहे की जर पुढे चालून जर या ठिकाणी एक बारूद बारूद कंपनी आहे बहुतेक या ठिकाणी,
समोर बारूद फॅक्टरी आहे, मोठे मोठे टेलर चालतात आणि त्या बारूदच्या फॅक्टरीमुळे कसं इथे एम पी टू पायले टाकले, एक एम पी थ्री टाकले, ते पण आम्हाला कळवलं नाही त्या लोकांनी. आणि हे काम व्यवस्थित झालं पाहिजे. आमचं सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं हेच आहे की आम रोड व्यवस्थित बनलेला पाहिजे आणि योग्य दरेचं काम दराचे काम झालं पाहिजे.
आणि या कंपनीमुळे कसं होत आहे की हे मोठ्याले ट्रक जे राहतात, हेवी लोडचे ट्रक ह्या रोडवरून जात असते. हा मातीचा रोड आहे, आता त्याचे डांबरीकरण होऊन राहिलेले आहे, परंतु हा रोडची क्षमता त्या कंपनीचे ट्रक सहायला नाही आहे. त्यामुळे कसं आहे की पुढे चालून ह्या पायल्या वगैरे दबल्या तर त्यामुळे कसं शेतकऱ्याच्या येण्या जाण्याचा मार्ग बाधित होईल आणि शेतकऱ्याला कुठेतरी समस्या होईल, होऊ शकते की त्यांचे गाई ढोरं बैल या ना येण्या जाण्याकरिता समस्या होऊ शकते.
तरी आपण सर्व अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना अशी विनंती करतो की जो पण संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदाराच्या माध्यमातून लवकरात लवकर या जे पुलिया बनलेल्या आहेत तर या पुलियांचे दोष निवारण करून घेण्यात यावं. धन्यवाद.